आदिवासी भागातील पूरग्रस्तांना मनोहर पोखरकर यांचा मदतीचा हात. आपण प्रत्येक आपत्तीत तात्काळची मदत करतो, आपण त्यांचे नुकसान कधीही भरून देऊ शकत नाही. परंतु आपत्तीच्या प्रसंगात लोकांचे स्थलांतर असेल, जेवण निवाऱ्याची सोय असेल, या सगळ्या गोष्टींबरोबर आयुष्यभर कमावलेली पुंजी व आपत्तीत सर्वस्व हरवलेल्यांना धीर देण्याचे काम समाजाने करावे आणि याच उद्देशाने भोरगिरी परिसरातील पूरग्रस्तांना रोख स्वरूपात रक्कम देत सरपंच परिषदेचे अध्यक्ष, युवा उद्योजक मनोहर पोखरकर यांनी आदिवासींना मदतीचा हात दिला. सोमवारी झालेल्या ढगफुटीमध्ये पाबे, भोमाळे आणि भोरगिरी येथील बंधारे भरल्याने परिसरातील गावांवर महापूरची आपत्ती वाढवली होती. या आपत्तीत एकनाथ सोनवणे, लता सोनवणे, ज्ञानेश्वर अस्वले व नामदेव अस्वले या आदिवासी कुटुंबांची पूर्ण वाताहात झाली. आयुष्यभर कमवलेल्या पुंजीबरोबर संपूर्ण संसार या पुरात वाहून गेला. प्रशासनाने पंचनामा करूनही कुठल्याही प्रकारची मदत या कुटुंबापर्यंत आजपर्यंत पोहोचली नाही. यामुळेच तातडीची मदत म्हणून वादळचे सरपंच मनोहर पोखरकर यांनी रोख स्वरूपात रक्कम देत मदतीचा हात दिला व येत्या काळात प्रशासनाकडे पाठपुरावा करताना समाजातील दानशूर व्यक्तींकडून लवकरात लवकर जास्तीची मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तोपर्यंत या आपत्तीग्रस्तांना कपडे, ब्लँकेट व संसार उपयोगी वस्तू तातडीने देण्याची व्यवस्था करणार असल्याचे मनोहर पोखरकर युवा मंच अध्यक्ष अंबर सावंत यांनी सांगितले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विठ्ठल वनघरे, अक्षय केदारी, दत्ता पोखरकर, तानाजी कदम, गणेश कोरडे, गणेश सावंत व पूरग्रस्त उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.